तब्बल 35 वर्षांनंतर दहावीचे सवंगडी एकत्र आले असून नेवासा तालुक्यातल्या सलाबतपूरच्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर मैत्रीचा कट्टा भरला होता. नेवासा तालुक्यातील न्यू इंग्लिश स्कूल सलाबतपूर येथे 1990-91 साली SSCच्या वर्गामध्ये सोबत शिकत असलेल्या विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणामध्ये संपन्न झालाय. या मेळाव्यामध्ये 1990-91 सालच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी एकत्र येत आपल्या शालेय जीवनातील आठवणींना उजाळा देत एकमेकांशी हितगुज साधलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी न्यू इंग्लिश स्कूलचे सलाबतपूरचे माजी शिक्षक ढाकणे सर होते, तर व्यासपीठावर सलाबतपूर न्यू इंग्लिश स्कूल कमिटीचे सदस्य सोपान चावरे, कल्याणराव मते, अशफाक शेख, मीना सदाफुले, दिनेश गांधी, वसंत दिवाकर, महेश भणगे उपस्थित होते. यावेळी उपस्थित माजी विद्यार्थ्यांनी आपल्या शालेय जीवनातील आठवणींना उजाळा देत सुखदुःख आणि जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी दिलखुलासपणे मांडल्या. तसेच माजी शिक्षकांचे ऋण देखील व्यक्त केले. यावेळी कल्याण मते, दिनेश गांधी, अशफाक शेख, वसंत दिवाकर, नरेंद्र लोखंडे, अशोक पारे, मोहम्मद पठाण, शिवशंकर कडू, अनिता वाघ, मीना सदाफुले, अर्जुन झगरे, ज्ञानेश्वर झगरे, बाळासाहेब गवळी, अशोक शिंदे, अशोक पवार, ज्योती गाडेकर, प्रमिला नागवडे, सुनीता विधाटे, राजेंद्र शिंदे आदी उपस्थित होते. यासह राजेंद्र शिंदे, पांडुरंग गणगे, दत्तात्रय मते, सुनील देशपांडे, गोवर्धन ताकवणे, लक्ष्मण गव्हाणे, शुक्लेश्वर मते, अनिल शिंदे, सुभाष विधाटे, अंबादास सोनपुरे, रामनारायण नागपुरे, सुरेश दळे, पोपट विधाटे, रघुनाथ गणगे, सुनील निकम, दिलीप मते, संजय साळुंके, सुनील नरोडे, बाबासाहेब नरोडे, मच्छिंद्र विधाटे, मनोहर शेजूळ, शंकर कर्डक, बाळासाहेब मते, सुरेश नवले, भाऊसाहेब शिंदे, लक्ष्मण गव्हाणे, पांडुरंग गणगे, सुनील निकम आदींसह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बाकी आहे, मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे. आयुष्याची सकाळ खरी सुंदर गेली माझी, संध्येची मज फिकीर नाही, दुपार बाकी आहे. आधाराने कसे बसे जगायचे नाही, जगण्याची मनात इच्छा खूप आहे. स्वार्थासाठी खोटा सलाम केला नाही, फाटत आलो तरी भरजरी किनार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे. स्वार्थासाठी खोटा खोटा सलाम केला नाही, फाटत आलो तरी भरजरी किनार बाकी आहे. हे जर आपण मानलं तुम्ही काहीतरी गोष्टी ध्यानात ठेवा आणि त्याचं ॲप्लिकेशन करा, जीवन खरंच सुखी आहे. परंतु आज तुम्हाला अत्यंत आमच्या वेळच्या समस्या आणि तुमच्या वेळच्या समस्या याच्यामध्ये खूप फरक आहे. आज संस्कार नावाची चीज राहिली नाही, त्याच्यामुळे अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत. प्रत्येक मुलाला आज तुम्ही सगळ्यांचे मुलं पाहिलं त्याचा आनंद वाटतो, पण त्याच्यात दुःख तितकं आहे की एवढे मुलं शिकून यांच्या पुढं काय भविष्य ही चिंता निश्चितच आहे. ते असं आहे पा, खरं काय कळत नाही. मित्र कोण शत्रू कोण गणित साधे कळले नाही, नाही भेटला कोणी आता ज्याने मला छळले नाही. सुगंध सारा वाटीत गेलो मी कधीच दरवळलो नाही, ऋतू असा कोणता नाही त्यात मी होरपळलो नाही. सामना केला वादळाशी त्यापासून पळलो नाही, सामोरं गेलो संकटाशी त्यापासून वळलो नाही.
दुःख सारे पचित गेलो, मी कधीच हळहळलो नाही. सुख आले घरात तरी हुरळलो नाही. पण मी माझ्यात रुतलो, मी कुणाला कळलो नाही, मी कुणाला कळलो नाही, मी कुणाला कळलो नाही. जीवनात खूप काही सांगण्यासारखं आहे, पण सांगणाऱ्याची संख्या वाढली, करणाऱ्याची संख्या कमी झाली. आज कोणी कोणाला जाता जाता सल्ला देतं, कुठं तुम्ही एसटीत पहा, कुठं पहा, ह्या कशाला गोळ्या खाते त्या खाता, काही संबंध नाही, तुमचं शिक्षणही नाही. ह्या ज्या गोष्टी आहेत, एक एक शब्द तुम्ही पहा, काही काहीचा एक शब्द कारण ठरला, रामायण घडलं.
केदारला ढाकणे सर उपस्थित आहेत, बरोबर आहे ना सर? आणि त्या निमित्ताने आपण पाटील सरांना विनंती केली, ते जवळच आहेत, पण गुरूंचे किती प्रकार भरपूर आहेत. तुमचे आता राजकीय गुरु असतील, शैक्षणिक गुरु असतील, आध्यात्मिक गुरु असतील, गुरूंचे खूप प्रकार आहेत. 5 प्रकार गुरूंचे आहेत. तर तुम्ही मला सांगा, एखादे सर आज आपल्याला ढाकणे सर भेटले, चालताना आपल्याला कुठंही आता नेवाशाला गेले, कुणी नगरला गेले, एखादे आपले जर शिक्षक भेटले, प्रतिक्रिया काय असतं तो शिक्षक आणि त्या विद्यार्थ्याच्या? खूप वेगळ्याच प्रतिक्रिया असते ना, ते एक्सप्रेशन वेगळंच असतं. म्हणजे ते एक मित्र म्हणून पण ते आपल्या समोर दिसतात, गुरु म्हणून पण दिसतात. आपण म्हणतो त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधूच सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देवम. म्हणजे सगळ्या रूपानं आपल्याला त्या शिक्षकामध्ये ते गुरुत्व जाणवतं, दिसतं आणि तो एक वेगळाच आनंद असतो ते सर भेटल्यानंतर. आणि त्यांना सुद्धा, शिक्षकांना सुद्धा एखादा विद्यार्थी जर भेटला आणि तो आदराने जर म्हटलं सर मला ओळखलं का, तर त्यांचा आनंद गगनात मावत नाही, बरोबर आहे सर? म्हणजे ही जी कनेक्टिव्हिटी आहे आणि त्याच्यामधलं जे आपलंपण आहे, आपलंपण ते हे व्यक्त करण्याकरता हे आपण जे काय गेट टुगेदर घेतो, हे काय फॅशन म्हणून नाही. आता बरेच जणांनी व्यक्त केलं, आता बरेच, आता तुम्हाला सांगतो, आणि येणाऱ्या काळात धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येकाच्या जीवनात प्रपंचामध्ये अनेक अडचणी असतात, आनंदी सुखदुःखाचे काय हे असतात, प्रसंग असतात. आणि त्याला तुम्हाला सांगतो, आता ती एक कविता आहे, मित्र काय वनव्यामध्ये गारव्यासारखा, खूप सुंदर कविता आहे, बरेच जण आवडीने ती ऐकतात, बरोबर आहे ना? तर खरंच म्हणजे ती कविता म्हणून नाही, तर ती ऐकल्यानंतर प्रत्येकाला ती ऐकावीशी वाटते. का ऐकावीशी वाटते? तर त्याच्यातून घेण्यासारखं खूप आहे. आणि जे काय आपल्या भावना आहेत, तुमचं सुख असेल दुःख असेल, मित्राजवळ जर शेअर केलं ना, आणि मित्राजवळ शेअर करण्यात तुम्हाला जो काय म्हणतो आपण त्याला, युगो वाटत नाही, युगो येत नाही. तुम्ही एखाद्या नातेवाईकाजवळ, एखाद्या पाहुण्या रावळ्याजवळ जरी एखादी तुमची भावना व्यक्त करायची असेल, तुम्हाला काहीतरी युगो हर्ट होतो, नको बा कसं सांगायचं. पण मित्राजवळ सांगायचं म्हटलं की तुम्हाला एकदम मनमोकळेपणाने सांगावं असं वाटतं, बरोबर आहे ना? तर यासाठीच आपण हे जे काही ग्रुप तयार केला, तर याच्यातून आपण आता पोपट येत नव्हता, पोपट सुख.
तर कधी बाबासाहेब नरोडे हा माझा जीवलग मित्र राहायचा होता आणि त्याच्या खिशात राहायचे कधी कधी 50 पैसे, 1 रुपये. आणि शिंदेची परिस्थिती चांगली होती.
ते पण आम्हाला 40 4-4 आण्याच्या गुल्फ्या दिल्या. तर मग त्यांचा एक रोख राहायचा, मी आज तुम्हाला खाऊ घातल्या, तुम्ही मला नंतर कधी खाऊ घालणार, म्हणजे खाऊ घालणार म्हणजे ते एक होतं. तर मग ती गुल्फी खाताना खूपच आनंद वाटायचा, यांनी खाऊ घातली फुकटची आहे. मग ती खाताना त्याच्याकडे डोळे तो आता डोळे वाटवून पाहायचा का हा कधी खाऊ घालतो. पण आपण खाताना तिचा अगदी आनंद घेतला. आणि परिस्थिती नाजूक असल्या कारणानं कधी आपल्याला दप्तर भेटले नाही, कधी आपल्याला डब्बा टिफिन व्यवस्थित भेटला नाही. आपण फडक्यामध्ये भाकरी बांधून आणायचो, बेंचवर एकमेकांसमोर बसायचं, चटणी मिरची खायची आणि अगदी आनंदात खूपच चांगले दिवस. आता पैसा आहे, झोपायला चांगली गादी आहे, फ्लॅट आहे, पण ते समाधान लाभल असं मला तरी वाटत नाही. कारण आपण परिस्थितीतून तयार झालेले विद्यार्थी आहे. प्रत्येक गोष्ट पैसाच देईल, जीवनात समाधान हे पैसा देईल असं कधीच नसतं. कारण खूप गरीब परिस्थितीतून आलो असताना आज जरी पैसा, आज पगार आहे समजा जिल्हा परिषदमध्ये, तुम्हाला माहिती आहे जिल्हा परिषदमध्ये सेवा करत असताना पगार कसे असतात म्हणून. हो, ओके. तर पैसा ही सर्व गोष्ट नाही. तर मला एकच संदेश द्यायचा आहे, मला संयोजकाकडून.
हे कसे आपल्या गावामध्ये ग्रामपंचायत आहे, एक बोर्ड असतो गावामध्ये, सुरुवात एंट्री करायच्या टायमाला ग्रुप ग्रामपंचायत आपले सहर्ष स्वागत करीत आहे. जाताना आपण आलात, आम्ही आपले आभारी आहोत, आपला प्रवास सुखकर हो. मग येणारा चांगला असू, ते चोरी करणारा रात्री 12 वाजता आले तरी ग्रामपंचायत काय म्हणते, आपले सहर्ष स्वागत आहे. चोरी करून चालला, ग्रामपंचायत म्हणते आपला प्रवास सुखकर हो. सांगायचं तात्पर्य असं, विद्यार्थी दशेमध्ये विद्यार्थी चांगला असू द्या, मध्यम असू द्या, सुसंस्कृत असू द्या, खोड्या करणारा असू द्या, कसा असू द्या, त्याला आकार देण्याचं काम निस्वार्थीपणे या गुरुजन वर्गाने आणि आपल्या आईवडिलांनी, ही त्यांची पुण्य आहे. म्हणून आपण हे दिवस आज बघतो. आणि आपले जे सहकारी आहेत यांनी सगळ्यांनीच हे गेट टुगेदर कार्यक्रमासाठी चांगली संकल्पना मांडली, खूप त्या ठिकाणी आनंद झालेला आहे.
आणि काही चेहरे असे आहेत की तब्येती पाहिल्यास नरेंद्र.
आमचे वडील शिक्षक होते आणि त्यांनी आम्हाला तिन्ही बहीण भावांना शिकवलेलं आहे. आज आम्ही चांगल्या ठिकाणी सर्वजण चांगल्या प्रतीचं जीवन जगत आहोत. बहीण माझी स्टाफ नर्स आहे. मी शिक्षण संस्थेमध्ये आपण शिकलो, त्यामुळेच हे सर्व झालेलं आहे आणि अशा प्रकारचे गुरुजन वर्ग आपल्याला लाभलेला आहे. आजही आपण बघितलं तर सर आपल्यापेक्षाही चांगले तंदुरुस्त आपल्याला दिसतात. तर सरांकडून अजूनही आपल्याला हे घेण्यासारखं आहे. आपण सरांच्या हाताखाली शिकलोय, तर आपण सरांपेक्षा काही काही खूपच असे थकलेले असे वाटतायत, पण सर नाही वाटत आहे. तर हा गुण अजूनही आपण सरांकडून घेऊ शकतो. जे बोलायला खूप आहे, फक्त एवढंच सांगते की एवढं गेट टुगेदर घेऊन आपण थांबणार नाही. आपण दरवर्षी घेऊ. पुढच्या वर्षी आपण सहकुटुंब म्हणजे जोडीने या ठिकाणी गेट टुगेदर घेणार आहोत आणि त्यासाठी तुमच्या सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे.
येस 9 मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.